नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मिथुन राशीच्या लोकांना मार्च महिना कसा जाणार त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या धार्मिक व्हिडिओसाठी. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मिथुन राशींच्या लोकांना मार्च महिना जरा सांभाळून, जोडीदारांशी मतभेद होऊ शकतात. 2025 महिना आता सुरू होत आहे. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशीबदलामुळे मार्च महिना खूप खास असणार आहे. मार्च महिना काही राशींसाठी खूप फलदायी असणार आहे, तर काही राशींना या महिन्यात विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. मिथुन राशींच्या लोकांसाठी मार्च महिना करिअर, आर्थिक, कौटुंबिक स्थितीच्या बाबतीत नेमका कसा जाणार आहे, चला माहिती घेऊया. मिथुन राशींच्या लोकांनो, व्यापारी वर्गासाठी मार्च महिना समाधानकारक आहे, कारण रवी आणि बुध दशम भावात असल्याने तुम्हाला व्यवसायात खूप मेहनत करावी लागेल, कारण या महिन्यात व्यवसायात मोठी गुंतवणूक टाळावी लागेल आणि नोकरीतही लक्ष न देता आर्थिक नुकसान होऊ शकतं. परंतु जर तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. मिथुन राशींच्या लोकांनो, मार्च महिना विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक क्षेत्रात प्रगती दर्शवते आणि तुम्ही ऊर्जेने अभ्यास कराल, कारण वर्गमित्र तुम्हाला सहकार्य करतील, ज्यामुळे तुमचा अभ्यास आणखी सुलभ होईल. मिथुन राशींच्या लोकांनो, मार्च महिन्यात प्रेमाच्या घरात स्वामी शुक्र आल्याने जोडीदारांशी मतभेद निर्माण होऊ शकतो. त्यामुळे यावेळी तुमच्या जोडीदाराला खोटी आश्वासने देणे टाळा. जीवनात वेळोवेळी वाद होऊ शकतात, परंतु महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वैवाहिक आनंद वाढेल. जीवनात आनंदाची भरभराट होईल. मिथुन राशींच्या लोकांनो, मार्च महिन्यात तुमच्या राशीचा स्वामी बुध सप्तम भावात असल्यामुळे मज्जासंस्थेशी संबंधित आजार तुम्हाला दर्शवतात. 15 मार्चनंतर घशाशी संबंधित आजार उद्भवू शकतो, त्यामुळे स्वतःची काळजी घेणे तेवढेच महत्त्वाचे आहे. मिथुन राशींच्या लोकांनो, आर्थिक व्यवहार, गुंतवणूक करताना सांभाळून तुमची फसवणूक होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
मिथुन राशींच्या लोकांनो, आर्थिक कामकाजामध्ये लक्षपूर्वक काम करावं, याने आर्थिक नुकसान होऊ शकतो. महिन्याच्या सुरुवातीला आपण अतिशय आक्रमक होऊ शकतात, त्यानंतर मात्र अनन्य एखादी समस्या निर्माण होईल. ह्या महिन्यात कौटुंबिक जीवनात एखादी समस्या निर्माण होण्याची संभावना असल्याने आपणास अत्यंत सतर्क राहणे महत्त्वाचे आहे. नोकरी संभावने असल्याने तुम्हाला अत्यंत सतर्क राहावे लागेल. नोकरीत चढउतार येऊ शकतात. कार्यस्थळी कोणाची वादविवाद होऊ शकतात, त्यामुळे काळजी घ्यावी. उत्तरार्धात परिस्थिती थोडी सुधारणा होऊ शकते. व्यापाऱ्यांना आंतरराष्ट्रीय व्यापारातून चांगला फायदा आणि नफा होण्याचे संकेत आहे. स्थानिक व्यापारात काही समस्या असू शकते. व्यावसायिक भागीदारांची अनेक संबंध बिघडण्याची परिस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. विवाहितांना त्यांच्या कौटुंबिक जीवनातील सुख समृद्धी सांभाळावी लागणार आहे. आपल्या आक्रमकतेमुळे नात्यात तुटावा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपणास आपल्या प्रेमिकेसंदर्भातील चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. विद्यार्थ्यांना मेहनत करावी लागणार आहे. दूरवरचे प्रवास प्रवासदायी होऊ शकतात. सर्व ठिकाणी उत्तरार्धात चांगला आहे. खर्च वाढतील, प्राप्तीसुद्धा ठीक होईल. परदेशवारी संभवते. जर IT क्षेत्रात असेल तर हा महिना तुम्हाला यशदायी आणि फलदायी आहे. आपली पदोन्नतीसुद्धा होऊ शकते. स्वतःची तब्येतीची काळजी घेणं, श्वसनाचे विकार संभवतात. तर ही होतं मिथुन राशींचं भविष्य मार्च महिन्याचं. यासारखेच अजून व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.